नमस्कार, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलवर मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, इथं मी दोन कांदे घेतलेत. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल, दोन कांदे कशासाठी घेतलेत? अहो, ह्या कांद्याची कधी तुम्ही अशी भाजी केली का नाही सांगता बी येत नाही. अगदीच म्हणतात ना, तुमच्या मटणाच्या कालवणाला सुद्धा मागे सारेन अशी ही भाजी होती याची. मग पहा बरं, आता हे दोन कांद्यांची कमाल काय होते ते पाहूया आपण. चला, असे मस्त कांदे चिरू सोलून घ्यायचे नाही का. अशी काजळी असली की कांदा धुवून घ्यायचा बरं का, म्हणजे पूर्ण त्याचा काळपटपणा निघून जातो. आता दुसराही कांदा मी असा सोलून घेते बघा. त्याला बी आपण पाहायचे काजळी आहे का काय. आणि कांदे बी असे पटकनी सोलून होतात बघा. शक्यतो कांदा सोलायला काही सगळ्यांनाच येतो, तरीसुद्धा मी दाखवले तुम्हाला. दोनच कांद्याची आपल्याला भाजी करायची. अगदी अप्रतिम, अगदी म्हणतात ना भाकर चुरून माणूस खाणार अशी भाजी होती याची. एक भाकर खाण्याच्या ऐवजी नक्कीच एक दीड दोन भाकरी खातीन अशी ही भाजी होणार आहे पहा आज. चला, आता हे कांदे आपण बारीक कट करून घेऊया. इथं वाटण घेतले, धने घेतलेत, कोथिंबीर, लसूण घेतलं आहे, काळे तीळ घेतले, सफेद तीळ बी घेतलेत आणि ओलं खोबरं घेतले बघा. आता हे वाटण आपल्याला काही तेल टाकून परतायचं नाही आहे बरं का. कांदे दोन चिरून घेतले आणि इथं एक छोटी वाटी सपाट सुकट घेतलेली आहे मी. चला मग आता आपण आता ही सुकट ताटात ओतून घेऊया. आणि याच्यात काय कचरा वगैरे खडे वगैरे असतात ते आपल्याला असे पूर्ण निसून घ्यायचे आणि सुकटही पाखडून घ्यायचे बरं का. अगदी व्यवस्थित अशी ही चेक करायची कधी बी सुकट, कारण की बारीक बारीक खडे असतात. सुकट मस्तपैकी पाखडली. आता इथं बघा कढई ठेवली. कढईमध्ये आपण बिगर तेलाचं हे वाटण आपण साधारण नॉर्मल भाजणार आहे, जास्त नाही भाजणार पहा. म्हणजे आपले तीळ आणि धने हे संपूर्ण असे भाजून निघतील गवाळ गवाळ. अगदी छान पद्धतीने मी हे भाजून घेणार आहे पहा. आणि खरंच अप्रतिम अशी ही रेसिपी होती मैत्रिणी. चला मी आता सुकटही भाजून घेते. सुकटही आपल्याला अगदी गवळ गवळ भाजायची, पाहू शकता तुम्ही. मस्तपैकी सुकट भाजून घ्यायची, जास्त करपायची नाही काय नाही, फक्त तिचा असा खमंग असा अशी भाजली पाहिजे. पाहू शकता तुम्ही, हे बघा अगदीच तिचा धूर निघायला लागला आहे, म्हणजे आपली सुकट खमंग अशी भाजलेली आहे. चला तीही काढून घेऊ. आता काय करायचे, आता आपल्याला तेल वतायचं आहे. तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती तेल लागतं तेवढं ओतू शकता, कारण की कसं आहे प्रत्येकाची आवड असती, कोणाला किती आवडतं तेल, कोणाला किती नाही, कोणाला कमी आवडतं, त्या पद्धतीने आपण टाकूया. इथं मी इथं दोन पळ्या टाकलेल्या आहेत तेलाच्या पहा.
तेल अगदीच तापत आलेलं आहे. आता टाकली आपण मोह मोहरी, मग टाकायची जिरी, दोन्ही छान तडतडून द्यायचे आणि मग टाकायचं आपल्याला कढीपत्ता. मस्तपैकी कढीपत्ता बी तडतडला आहे बघा. आता आपण टाकूया त्याच्यात कांदा. कांदा अगदी छान परतून घ्यायचा आहे बरं का, अगदी मंद गॅसवर, असं नाही की फास्ट गॅस ठेवू नये, कमी गॅसवर हे करायचं, म्हणजे कांदा अगदी मऊ एकदम शिजून निघतो आपला कांदा. हे बघा मस्त कांदा परतलेला आहे. त्याच्यात आता आपण अर्धा टोमॅटो घेतला, एकदम लहान कट करून तो सुद्धा मी टाकून घेते बघा. टोमॅटो बी अगदी चांगला परतून घ्यायचा आहे बरं का, त्याचा बी कच्चापणा आपल्याला पूर्ण असा दूर करायचा आहे. अगदी छान पद्धतीने टोमॅटो हे बघा अगदी मस्त असं कलरफुल आपलं हे कांदा आणि कढीपत्ता टोमॅटो अगदी तीन कलर दिसतात त्याच्यात, किती छान दिसतात पहा. आता आपण जे वाटण वाटून घेतलं आहे, कोथिंबीरसुद्धा मी याच्यात वाटून घेतलेली आहे बरं का. मी फोडणीला काही टाकणार नाही, पण वाटणात तर वाटलेली, आणि वाटणात वाटलेल्या कोथिंबीरीचा अगदी अप्रतिम अशी चव लागते ना, खूपच भारी लागते. चला मस्तपैकी आता हे वाटण आपल्याला अगदी दहा दहा मिनटं तरी परतून घ्यायचं आहे बरं का हे वाटण पूर्ण आपण. मग पहा आता मी कशी परतते, अगदी पूर्ण वाटण अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला सारखं हलवीत राहायचं आहे आणि परतायचं आहे ते, म्हणजे काय होईल त्याचा खोबऱ्याचा जो कच्चापणा वगैरे असतो तो पूर्ण दूर होईल. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता मी टाकणार आहे चवीनुसार मीठ. इथं एक चमचा मी मीठ टाकून दिलं आहे, कारण की आपल्याला किती भाजी करायची मी त्याच्या अंदाजावर टाकलेलं आहे. चला आता हे मेन आहे आपल्याला हे वाटण, वाटण अगदी छान परतून द्यायचं आहे बघा. तुम्ही जेवढं चांगलं वाटण परतसाल तेवढी तुमची भाजी अप्रतिम होणार आहे. इथं मी थोडी हळद टाकली, आता पूर्ण मसाले टाकून घेऊया. बघा मटण मसालासुद्धा टाकला आहे मी, धना पावडर टाकली आहे, थोडासा काळा मसाला टाकलेला आहे आणि आता टाकणार आहे कांदा लसूण मसाला बरं का. तुम्हाला किती तिखट लागतं त्या पद्धतीने तुम्ही मसाले टाकू शकता. आमच्या घरात एवढं तिखट खात नाही, त्याच्यामुळे मसाले मी कमीच यूज केलेले. चला आता याला हलवायची मेहनत घ्यायची, वाटण आपलं चांगलं परतून द्यायचे पहा. अगदी मस्त असं परतून देणार की खाली लागलं बी नाही पाहिजे आणि वाटण तर परतलं पाहिजे. मस्तपैकी वाटण बघा आता मी कसं परतते. आणि आता टाकायची आपल्याला ती सुकट बघा, अशी स्वच्छ धुवून अगदीच थोडीशी अशी एका मुठीत बसन एवढी सुकट आहे, जास्त बी नाही बघा मैत्रिणी. आता तीसुद्धा आपण याच्यात चांगली परतून घ्यायची बरं का. जेवढी परतता येईन तेवढी परतायची बघा. मेन कसं आहे, परतायलाच तर खरी मेहनत आहे. हे बघा अशा पद्धतीने अगदी छान असं परतून घ्यायचं आहे बघा. आणि रंग बी किती सुंदर दिसतोय आणि परत ते परतले तर किती भारी वाटते बघा. अजिबात कढई लागली वगैरे नाही आहे, मी एवढ्या वेळ परतते ना, एवढे सुंदर झाले बघा.
आणि मग बघा आपल्या भाजीची चव कशी अप्रतिम अशी लागते. खरं सांगू का मैत्रिणी, तुम्ही जर अशा अशी भाजी कधी केली आहे का नक्कीच मला सांगा. आणि जर नसन केली तर तरीही मला सांगा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर एक लाईक एक सबस्क्राईब करा बघा. आणि पहा आता रंग कसा सुंदर दिसतो आपल्या भाजीचा, ह्या वाटतो का नाही छान. आणि तुम्ही कुठून बोलता, कोणत्या गावाहून बोलता, कोणत्या देशातून बोलता हेही मला सांगा. आणि आजची तुम्हाला हा सुकट रस्सा कसा वाटला पहा, छान उकळी चाललेली आहे आणि पहा किती छान तर्री सुटली. पहा बरं किती सुंदर रंग दिसतोय आपल्या भाजीचा, अप्रतिम अशी ही भाजी झाली. आणि तुम्हाला सांगू का घमघमाट तर एवढा सुटला आहे, खूपच छान. आणि एवढी चव अप्रतिम, एकदा नक्की अशी भाजी करा. चला मग बाय.